कोल्हापूरमधलं असणारं आमचं जे युनिट आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातलं असणारं युनिट आणि त्याच्याचबरोबर महाराष्ट्र कमिटीच्या याचा निर्णय झाला आहे की कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांच्या कुटुंबातून उमेदवारी काँग्रेसने त्या ठिकाणी दिलेली आहे आम्ही असणारा पक्ष म्हणून आणि आयडिओलॉजी म्हणून फुले शाहू आंबेडकर असं संबोधित त्या ठिकाणी करत असतो आयडिओलॉजिकल भूमिका त्या ठिकाणी घेत असतो आणि त्याच्यामुळे शाहू महाराजांचा असणारा विचारसरणी आणि त्यांचं असणारं कुटुंब हे चळवळीचं जवळचं कुटुंब आम्ही त्या ठिकाणी असणारं मानतो आणि म्हणून निर्णय तिन्ही ठिकाणी असणारं घेण्यात आलेला आहे की पक्षाच्या वतीने त्यांना पूर्णपणे आमचा असणारा पाठिंबा आहे त्यांना निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून जे जे प्रयत्न करावे लागतील ते सगळे प्रयत्न पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी केल्या जातील आणि मागे जे घडलं होतं ते यावेळेस न घडू देणं याची दक्षता सुद्धा त्या ठिकाणी घेण्यात येईल पुलापूर मध्ये शाहू शहाजी छत्रपती यांचं नाव घोषित काँग्रेस मार्फत करण्यात आलेलं आहे त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे आपण आता विचार सर जागा वाटपाचा काही तीडा सुटलेला आहे का तुमची भूमिका काय आज ओबीसी बहुजन पार्टी यांचे जे नेते आहेत प्रकाश शेंडगे हे सुद्धा तुमच्या भेटीसाठी आले होते एक दीड तास चर्चा सुद्धा झाली आहे बावीस जागांचा त्यांनी सुद्धा प्रस्ताव दिला अशी माहिती काय नेमकं यातून बोध घ्यावा किंवा काय नाए तुम्ही दोन मिक्सअप करताय एम बी एचा तुम्ही जर विचारणार असाल तर तो तिढा तुम्ही त्यांनाच विचारा त्याच्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही आहे मला समजत दुसरं प्रकाश येणगे यांनी असणारा नवीन पक्ष रजिस्टर्ड केलेला आहे त्यांनी एक लिस्ट आमच्याकडे असणारा सादर केलेली आहे तेव्हा त्यांना आम्ही असं सांगितलं की आमचंच घोंगडं तिथं भेजत पडलेलं आहे ते मिटल्याशिवाय आम्ही आपल्याशी त्या ठिकाणी बोलू शकत नाही किंवा फायनलिटीला आपण येऊ शकत नाही दीड तास आमची असणारी चर्चा झाली ते कुठले कुठले मतदारसंघ मागतात आहेत का मागतात आहेत याची असणारी माहिती आम्ही त्या ठिकाणी घेतली आणि पुढची चर्चा कंटिन्यू राहील असं आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे फोर सीझनच्या बैठकीनंतर तुमची जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडी काही का चर्चा झाली का कारण नावे प्रतिदावे बरेच करण्यात आले संजय राऊतांनी म्हटलं की प्रस्तावित स्वीकारलं असतं तर बरं झालं असतं या सगळ्याचा अर्थ काय काय म्हणजे आता पण म्हणतात की प्रकाश आंबेडकर जे ते कोरी टाकत असतात उडी टाकत असतात की त्यांना वस्तुस्थिती दाखवल्या जात असते दोन गोष्टी आहेत त्यात माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला जर सहकार्य केलं असतं तर कदाचित हे कोंबडं भिजते दिवस भिजलं नसतं तुम्ही सगळ्यांनी असणारा टार्गेट आम्हाला केलं आणि म्हणून त्यांना त्यांचं कोंबडं झाकता आलं त्यांचं कोंबडं आता असणारं उगवायला लागलेलं ला आहे आवाज द्यायला लागले बांग द्यायला लागलेलं आहे की दहा जागेवरती असणारा सेना आणि काँग्रेस यांचा टाय आहे पाच जागांवरती एन सी पी शिवसेना आणि काँग्रेस असा असणारा टाय आहे ही न्यूज माझ्या अंदाजानं एक आठ दहा दिवस अगोदर आम्ही ज्यावेळेस मांडलं होतं तिला असणारं प्राधान्य मिळालं असतं तर कदाचित तो रिझॉल्व्ह झाला असता पण सगळा टार्गेट हाच राहिला की वंचित जागा देत नाही वंचित आंबू करत नाही वंचित तंबू करत नाही वंचित तंबू करत नाही तिथे आमचाच प्रश्न होता त्यांचंच भांडण मिटत नसेल त्यांचाच तिढा जर संपत नसेल तर आम्ही त्याच्यामध्ये कुठे शिरायचं त्याच्यामुळे आजही आजही त्यांचा तिढा संपलाय असं आम्हाला काय कम्युनिकेट करण्यात आलेलं नाही तुमची नेमकी भूमिका काय राहणार जोपर्यंत शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल त्या तिघांचा तिढा मिटल्यानंतर तुमची त्यामध्ये एंट्री होणार आहे त्यांचाच तिढा मिटणार नसेल तर आमची एंट्री करून काय उपयोग आहे आम्ही असा आजच सकाळी आम्ही सांगितलं की आमचं जे ठरलेलं आहे ते सव्वीस तारखेपर्यंत आम्ही थांबणार नाही तर सव्वीसला आमची जी भूमिका आहे ती आम्ही देणार त्याच्यामध्ये एक भूमिका आम्ही असणारा इथं मांडलेली आहे की आमच्या मदतीने काँग्रेस पक्ष सात जागा ज्या जिंकू शकतात त्या सात जागा त्यांनी असताना आम्हाला कळवा पण त्यामुळे आम्ही असा कुठे थांबलोय असं नाहीये आम्ही असणारा मूव आहोत राज्यातल्या नेतृत्वाकडून काँग्रेसच्या काही वटाकडे होत नाहीत काही बोलणं होत नाही तुम्ही त्यांच्याकडे सात जागांचा प्रस्ताव दिलाय की त्या सात जागा तुम्ही दिला पाहिजे जर स्थानिक पातळीवरती हा काय तुमचा संवाद काँग्रेस होत नसेल तर दिल्ली पातळीवर आम्ही असणारा आम्ही असणारा आमच्या पत्रामध्ये स्थानिक यांना लिहिलेलं नाही ते पत्र आम्ही असणारा काँग्रेसचे अध्यक्ष जे आहेत खरगे यांना असणारे लिहिलेलं आहे आ, रमेश त्यांचे असणारे जे ई आय सी सी ऑब्झर्वर आहेत त्यांना असणारं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि एक इन्फॉर्मेशन म्हणून आम्ही असताना नाना सुद्धा त्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्याच्यामुळे आम्ही असा एक्सपेक्ट असं करतोय की महाराष्ट्रातल्या काँग्रेसचं सा, कुठल्या सात जाग्यांवरती एकमत झालं तर फार चांगलं आहे नाही झालं तर त्या खरगे जे आहेत अध्यक्ष जे आहेत त्यांनी घेऊन ते आम्हाला कळवाव्यात असं आम्ही त्यांना म्हटलेलं आहे तुमच्या सात जागे संदर्भात तुम्ही त्यांना पत्र लिहिलं पत्रांचा अजून कोणता रिस्पॉन्स आलेला नाही बरोबर आहे जर गरज पडली तर स्वतः तुम्ही राहुल गांधींशी संवाद साधणार आहात का तुमची काही भूमिका घेण्यापूर्वी अजून त्याच्यावरती आम्ही काही विचार केलेलं नाही तुमच्या सात जागांचा अर्थ असा काढायचा का की काँग्रेसने सात जागा आम्हाला कळवाव्या त्या सात जागांवर वंचित पाठिंबा देईल उर्वरित एकेचाळीस जागांवर वंचित बहुजन जा आघाडी स्वतःचे उमेदवार उभे हो करणार आहे तो निर्णय आम्ही नंतर घेऊ सव्वीस तारीख पर्यंत अल्टीमेटम सव्वीस तारखेच्या नंतर आम्हाला जो निर्णय घ्यायचा कोणाला कळवण्याची गरज नाहीये आम्हाला जे कळवायचं ते पब्लिकला कळवायचं वोटरला कळवायचं तुमची भूमिका स्वतंत्र असेल काय मी तुम्हाला सांगितलं ना सव्वीस तारखेला आमची जी काही भूमिका आहे ती आम्ही मांडतो प्रस्ताव काँग्रेस सोबतचा तुम्ही वेटन वॉची भूमिका घेतात मात्र दुसरीकडे मौर्याचे नेते म्हणत की वंचित ही आमच्या सोबतच आहेत आम्ही वंचितला सोबतच घेऊन चालवतो ते कुठेतरी धुमत दिसत आहे का आम्ही असं यांचं जर जमलं नाही तर त्याच्यामधला आम्ही असं चॉईस हा दिला की काँग्रेसच्या सात जागा ज्या आहेत त्या सात जागा त्यांनी कळवाव्यात म्हणजे मग आम्ही असं त्यांचं जमलं नाही तर प्रत्येकाला अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस जागा त्या तिघांपैकी लढवाव्या लागतील आणि त्याच्या तिघांनी जर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढवायचं ठरवलं तर त्याच्यापैकी म्हणून आम्ही काँग्रेसला म्हटलं की सात जागा तुम्ही आम्हाला कळवा आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो त्या सात जागेवरती बाळासाहेब एकीकडे तुमच्या समोर आव्हान असणार ते महायुतीचं महायुतीचे जवळपास पहिली यादी घोषित झालेली आहे त्यांच्या आता वीस जणांची यादी आणि वाक्य आहे त्यांच्या दिल्लीमध्ये बैठका सुरू आहे दुसरीकडे तुमचं असं म्हणतंय की महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचं अजूनही भिजतच आहे तुम्ही वाट पाहताय ती तीन पक्षांची त्या तिघांमध्ये काय ठरतंय त्यानंतर तुमची भूमिका जाहीर करणार आहात तुमचं ऑब्झर्वेशन काय सांगतोय महाविकास आघाडी तुम्हाला वेटिंगवर ठेवते का किंबहुना महाविकास आघाडीच्या वेटिंगची तुम्ही सव्वीस तारखेवरून वाट पाहणार आहात त्यापूर्वी कार्यकर्त्यांना काय मेसेज देऊ इच्छिता का तुमची काही भूमिका जाहीर करत ते आम्ही असं गेले तीन महिन्यापासून महाराष्ट्राभर सभा आणि आंदोलन चाललेलेच आहेत आमचे त्याच्यामुळे आम्ही असणारा आजच्या स्टेजमध्ये असणार वेल्ड ऑय ऑइल्ड मशनरी आमची इलेक्शनची झालेली आहे त्याच्यामुळे आम्हाला असणार हे जे त्यांचं होत नाही म्हणून वोटरला गॅल्वनाइज करण्याचा जो भाग आहे तो आम्ही केलेलाच आहे त्याच्यामुळे आम्ही असणारा कॅन्डिडेट असेल तर उमेदवार असं नाही <coughs> आमच्या असणारा जी काही बांधणी आहे ती बांधणी म्हणजे जिल्हा पातळीची बांधणी तालुका पातळीची बांधणी शहराची बांधणी प्रभाग जिल्हा परिषद सर्कल पंचायत समिती सर्कल इथपर्यंत आमची असणारी बांधणी आहे त्याच्यामुळे आम्हाला कधीही केव्हाही इन्फ्रास्ट्रक्चर जो आहे तो रेडी अवेलेबल असतो आणि आम्ही कुठलाही निर्णय घेतला तर तो आम्ही अंमलबजावणी करू शकतो